LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नवीन मोटार वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी पेट्रोल डिझेल कंपनीचे ट्रक चालक आजपासून संपावर. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास 10 वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. दरम्यान याच कायद्याला देशभरात विरोध होत असून ट्रॅक्टर चालकांनी थेट संपाची हाक दिली आहे. तर हा नवीन कायदा रद्द करा अशी मागणी करत BPCL, HPCL आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांचाही 3 दिवसीय संप पुकारला आहे, ज्यात 1 ते 3 जानेवारी दरम्यान टँकर चालक संपावर जाणार आहेत. नवीन मोटार वाहन कायद्यानुसार ट्रकमुळे एखादा व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तात्काळ रुग्णालयात नेले पाहिजे. तसे न केल्यास आणि ट्रक चालक दोषी आढळून आल्यास त्याला 7 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंडाच्या तरतुदीची तर करण्यात आलेली आहे. भारतात 28 लाखाहून अधिक ट्रक चालक 100 अब्ज किलोमीटरचे अंतर कापतात. या ट्रकवर 50 लाखाहून अधिक लोक काम करतात. अशा परिस्थितीत ट्रकमुळे होणारे रस्ते अपघातातही सर्रास घडत आहे. त्यामुळे सरकारने नवीन कायदा आणला असल्याचं बोललं जात आहे. तर या कायद्याविरोधात विविध राज्यातील ट्रक चालक आंदोलन उभारत आहेत. Bureau report, LOKKALAM news.